गुरुचरित्र वाचणाऱ्यांचं आयुष्य का बदलतं? आत्म्याच्या प्रवासात गुरुचं अद्भुत सामर्थ्य. एखादं पुस्तक केवळ वाचण्यासाठी नसतं, तर ते आपल्याला नव्याने घडवण्यासाठी असतं. आणि गुरुचरित्र हे असंच एक ग्रंथ आहे जो वाचणाऱ्यांच्या पापांनी भरलेल्या गोंधळलेल्या आयुष्याला शुद्ध करतो, त्याला दिशा देतो आणि अखेर मोक्षाचं द्वार उघडं करतो. किती जणांच्या आयुष्यात संकटं असतात, काहींच्या अंगावर काळोख असतो, काहींच्या मनात पापाचं ओझं असतं आणि काही आत्मे इतके थकलेले असतात की त्यांना कोणीतरी हात देणं गरजेचं असतं. गुरुचरित्र हा ग्रंथ म्हणजे त्या थकलेल्या आत्म्यांना एक आध्यात्मिक ऑक्सिजन देणारा दिव्य श्वास आहे. गुरुचरित्र म्हणजे काय? गुरुचरित्र हा ग्रंथ श्री नरसिंह सरस्वती स्वामींच्या जीवनावर आधारित आहे. तो श्रीदास या भक्ताने लिहिला. या ग्रंथात 12 अध्याय असून त्यात श्री गुरूंचे चमत्कार, शिष्यांचे अनुभव आणि पाप, प्रायश्चित्त आणि पश्चाताप यावर आधारित कथा आहेत. पण केवळ कथा नाहीत, या कथा आत्मा जागृत करतात, मन शुद्ध करतात आणि जीवनाला नवीन दिशा देतात. गुरुचरित्र वाचल्याने आयुष्य कसं बदलतं? आत्मशुद्धी आणि अपराधबुद्धीचे निर्मूलन. जेव्हा कोणी व्यक्ती आपल्या चुकीच्या कर्माने भरलेलं आयुष्य जगते, तेव्हा त्याला पापांची जाणीव होते. गुरुचरित्र वाचताना आपल्याला जाणवतं की माझं आयुष्य हे असंच आहे, मीही चुका केल्या आहेत, पण गुरूंनी त्या पापांनाही माफ केलं. उदाहरण, एका स्त्रीने आपल्या पतीचा वियोग आणि आपल्या चुकीच्या निर्णयाने ग्रस्त होऊन श्री गुरुचं व्रत घेतलं. त्या स्त्रीला परत आयुष्याची दिशा मिळाली. तिचा पश्चाताप गुरूंनी स्वीकारला. चमत्कार आणि श्रद्धेचा उदय. काही जणांना गुरुचरित्र वाचताना अद्भुत अनुभव येतो. एखादा आजारातून मुक्ती, मनशांती, अडचणीतून मार्ग.
उदाहरण, एक व्यक्ती नोकरी, कर्ज, गृह आणि मानसिक अराजकतेने त्रस्त होती. त्याने गुरुचरित्राचं पारायण सुरू केलं. एका आठवड्यात त्याला नोकरी मिळाली. त्याचं घराचं कर्ज मंजूर झालं आणि त्याला गुरूंचा स्वप्नात दर्शन झालं. कर्म, धर्म आणि सच्चा जीवनमूल्याची जाणीव. गुरुचरित्र माणसाला केवळ आध्यात्मिक बनवत नाही, तर त्याला कर्मयोगी बनवतं. तो इतरांची सेवा करतो, त्याचा अहंकार कमी होतो आणि तो जगण्याला उद्देश देतो. गुरुचरित्र वाचताना काय बदल घडतो? मन अधिक स्थिर होतं. राग, द्वेष, चिंता कमी होतात. गुरूंचं अस्तित्व सतत जवळ वाटतं. स्वप्नात मार्गदर्शन मिळतं. अनेकांना एखादा चमत्कार अनुभवायला येतो. काही जणांचे आयुष्य पूर्णपणे बदलतं. व्यसनमुक्ती, नोकरीत यश, कुटुंबातील शांतता. गुरुचरित्र हे ग्रंथ नाही, ते गुरुचं साक्षात रूप आहे. हा ग्रंथ वाचणं म्हणजे गुरुशी संवाद करणं आहे. आपण त्यांच्यासमोर बसतो, रडतो, कबुली देतो आणि ते आपल्याला माफ करून, प्रेम देऊन परत मार्गावर आणतात. गुरुचरित्रातील प्रत्येक गोष्ट ती खरीच आहे, अनुभवलेली आहे आणि त्यामागे एकच संदेश आहे. गुरु आपल्या मागे उभा आहे, फक्त तू त्यांच्यावर श्रद्धा ठेव. गुरुचरित्र का वाचावं? जर आयुष्यात संकट असतील, पाप केल्याची जाणीव असेल, व्यसन असतील किंवा अगदी मृत्यूचं भय असेल, तर तुमच्यासाठी एकच उपाय आहे. तो म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करा. मनापासून करा. तुमचं मन अशांत असेल, पण वाचनाच्या प्रत्येक दिवशी तुम्हाला जाणवेल, गुरु माझ्याजवळ आहेत. कधी अचानक तुम्ही एकदा एखाद्या निर्णयापासून वाचाल, कधी एकदा स्वप्नातून मार्गदर्शन मिळेल, कधी मनगटावरून पाप उतरलेले वाटतील. पाप माणूस करतो, पण त्याला प्रकाशाच्या दिशेने चालवतो तो गुरु. गुरुचरित्र हे फक्त ग्रंथ नाही, ते आयुष्य बदलण्याचं माध्यम आहे. हे वाचा, समजा, जपा आणि स्वतः अनुभव घ्या. कारण एकदा का गुरुचरित्र वाचणं सुरू केलं की आयुष्य पूर्वीसारखं राहत नाही, ते बदलतंच, तर अखेर मुक्त होतो.